श्याम काका, तुम्ही तुमच्या मुलाला शाळेत कुठे घालणार आहात?
गीता वहिनी, मी माझ्या मुलाला चिखली तालुक्याच्या शाळेत घालणार आहे.
श्याम काका, तुमच्या मुलाला चिखली तालुक्याच्या शाळेत का घालत आहात?
गीता वहिनी, चिखलीच्या शाळेत जाण्यासाठी मुलांना बस आहे म्हणतात आणि तेथे खूप विद्यार्थी असतात म्हणे.
श्याम काका, आपल्या गावातील जिल्हा परिषद मराजी उच्च प्राथमिक शाळा शेलोडी ही शाळा तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यात नावाजलेली शाळा आहे. तसेच श्रेष्ठ शाळा व गुणवत्तापूर्ण शाळा आहे. आपल्या गावातील जिल्हा परिषद शाळेमध्ये स्पर्धा स्पर्धा परीक्षा जसे की नवोदय, स्कॉलरशिप, NMMS यासारख्या परीक्षांची परिपूर्ण तयारी करून घेतली जाते व आपल्या गावातील मुलांना गुणवत्तापूर्ण असं शिक्षण आपल्या शाळेत दिल्या जातं. म्हणून आपल्याला आपल्या गावातील जिल्हा परिषद शाळा शेलोडीचा अभिमान असला पाहिजे. माझी शाळा माझा अभिमान.